नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. महाराष्ट्रामध्ये वर्ध्याच्या माजी खासदार रामदास तडस आणि त्यांच्या मिसेस यांना एका रामाच्या मंदिरामध्ये सोवळं जानवं नसल्यामुळे गर्भगृहात प्रवेश नाकारल्याचा घटना घडली. आता खरं म्हणजे सोवळं आणि जानवं हे शूद्रांना, अस्पृश्यांना नसतं. शूद्र म्हणजे <clears throat> आजच्या कलियुगाच्या मान्यतेप्रमाणे, ब्राह्मण धर्माप्रमाणे ब्राह्मण सोडून उरलेले सगळे शूद्र आहेत. कारण पृथ्वी ही कलियुग आहे आणि पृथ्वीवर क्षत्रिय वगैरे हे कुठलेही वर्ण नाहीत आणि एक तर तुम्ही ब्राह्मण आहात किंवा तुम्ही शूद्र आहात. आणि जे लोक स्वतःला क्षत्रिय वगैरे समजतात, <clears throat> जे मराठा लोक पूर्वी क्षत्रिय क्षत्रिय स्वतःला म्हणायचे, ते देखील खोटं आहे. ब्राह्मण धर्माप्रमाणे मराठे हे शूद्रच आहेत. छत्रपती शिवराय आणि समजा कोणी स्वतःला शहाण्णव कोळी वेळी जरी समजत असेल, काही लोकांना वाटतं की शिवराय भोसले कुटुंब हे असेल शूद्र, पण आम्ही नाहीत, पण ते खोटं आहे. आणि जर तुम्हाला जास्त डिटेलमध्ये याचं वाचायचं असेल, ऐकायचं असेल तर मराठे शूद्रच हे प्रवीण गायकवाड सरांचं, प्रवीण दादांचं पुस्तक आहे. याच्यामध्ये पुराव्यासकट सगळं दिलेलं आहे आणि फक्त हे प्रवीण दादांचंच नाही, इतर सगळ्याच पुस्तकांप्रमाणे मराठी हे शूद्र आहे. शिवरायांचा राज्याभिषेक देखील जो केला होता गागाभट्टाने, तो जो त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स केले होते आणि तो फक्त शूद्रांचा राजा आहे, ब्राह्मणांचा तू राजा नाहीस असं स्पष्ट केलं होतं. त्यामुळेच नंतर शाक्त पद्धतीने म्हणजे बुद्धिस्ट पद्धतीने शिवरायांचा राज्याभिषेक सेकंड टाईम करण्यात आला होता. आता हे रामदास तडस यांना अडवलं गेलं. अर्थातच जर हे रामदास फडणवीस किंवा रामदास गडकरी असते, कुलकर्णी जोशी असते, तर यांना माजी खासदार आणि असा आडनाव या शिक्क्यावर या मंदिरात जाण्यापासून किंवा गाभाऱ्यात जाण्यापासून, मूर्तीचं दर्शन घेण्यापासून कोणी अडवलं नसतं. याच्यात कुठलीच शंका कोणी ठेवू नये. मला गोल गोल फिरवून बोलणं आवडत नाही, त्यामुळे मी स्पष्ट बोलतो आहे. हे आता 2014 नंतर जसं RSSची सत्ता वाढली, जसा ब्राह्मणवादाचा प्रभाव वाढला सगळ्या संस्थांमध्ये, तसा ह्या ब्राह्मणी मेंटॅलिटीच्या लोकांचा कॉन्फिडन्स देखील वाढला आहे. यांनी राष्ट्रपतींना मंदिरात जाण्यापासून अडवलेलं आहे. हे प्रूव्हन आहे. मी काय फक्त वरवरच्या गोष्टी नाही करत आहे. पुरीच्या मंदिरात दलित राष्ट्रपती गेले त्यावेळा त्यांच्याशी तिथल्या फडतूस पुजाऱ्याने, त्याची काही लायकी नाही राष्ट्रपतींच्या पुढे उभे राहण्याची, राष्ट्रपती PhD holder होते रामनाथ कोविंदजी, यांच्यापुढे उभं राहण्याची देखील लायकी नसलेल्या त्या पुरोहिताने त्यांच्याशी मिसबिहेव केलं आणि त्याच्यावर कुठलीच कारवाई झाल्याचं आपण अजून तरी ऐकलेलं नाही आहे. असंच सध्याच्या विद्यमान आदिवासी समाजातून आलेल्या राष्ट्रपती महोदयांना देखील एका मंदिराच्या गर्भगृहापासून बाहेरच उभं राहावं लागलं आणि इतर त्यांचे ब्राह्मण सहकारी मात्र पुढे गेल्याचं फोटोमध्ये देखील आलं आणि याची चर्चा देखील झाली होती. तर आपण अनेकदा बघतो काही जे OBC समाजातले म्हणजे शूद्र जातीचे लोक जे आहेत, नेते लोक, हे जेव्हा एखाद्या मंदिरात जातात तेव्हा भाजपच्या लोकांकडून त्या मंदिराची गोमूत्र गंगाजलने स्वच्छता केली जाते. एवढंच नाही तर अखिलेश यादव म्हणजे शूद्र समाजातून येतात हे ब्राह्मण धर्मानुसार, यांचा मुख्यमंत्री आवास रिकामा केला होता तेव्हा सुद्धा भाजपच्या नवीन आलेल्या शासनाने, मुख्यमंत्र्याने ते आवास शुद्ध करून घेतलं होतं. अशा अनेक उदाहरणं आपण बघतो. तसंच हे रामदास कदमांच्या बाबतीत झाल्याचं जाहीर बोललं जात आहे. आता ह्या घटना वारंवार होतात आणि हे सगळ्यांनी क्लिअर केलेलं आहे आणि काही शंकराचार्यांनी रिसेंटली म्हटलेलं आहे की हे सगळं असंच आहे, शूद्रांना हे हे अधिकार आहेत आणि ब्राह्मणांचे हे अधिकार आहेत. एका शंकराचार्याने, पुरीच्या शंकराचार्याने म्हटलं आहे की ब्राह्मणांच्या पुढे कोणीच नाही आहे, हे राजपूत बिजपूत तर आमच्या अवलाद आहेत, हे आमच्यापासून तयार झालेले आहेत. अशा प्रकारचे वक्तव्य जे पुस्तकांमध्ये त्यांच्या लिहिलेलं आहे ते ते जाहीर बोलू लागलेले आहेत. पुण्यामध्ये काही वर्षांपूर्वी एक खोले म्हणून PhD holder बाई आहे, ती पर्यावरण खात्यात कुठेतरी काम करायची की करते. तिने एका मराठा बाईला तिच्यावर FIR दाखल केली होती 2016च्या आसपास. तर त्या यादवबाई ज्या मराठा आहेत समाजाच्या, त्या काय म्हटल्या आहेत त्या ऐका.
केलेला आहे.
त्या 2016मध्ये माझ्याकडे आलेल्या की निर्मला मॅडम म्हणून का आणि माझं काम कराल का म्हणून. तर म्हटलं हो करते मी, माझा स्वयंपाक करता का म्हणून. तर म्हटलं हो करते. मग त्यांचं 2016मध्ये मी गौरी गणपतीचं काम केलं, श्राद्धाचं एक काम केलं. आता 17मध्ये परत गौरीचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना कुणी काय सांगितलं मला काय माहिती नाहीये. तर 6 तारखेला तर तडक माझ्या वेगळ्या नावाने माझ्या घरामध्ये घुसलेल्या आहेत त्या. विदुला जोशी नावाच्या नावाने त्या माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केली. म्हणजे त्यांच्या जवळचे जे बॅग आहे ती, आणि म्हणे तू माझे देव भ्रष्ट केले म्हणे, तुमचे देव सगळे म्हणे ते खंडोबा म्हसोबा हे सगळे तुमचे जे देव आहेत ते म्हणे सगळे रस्त्यावर असतात म्हणे, त्यांच्याकडे आम्ही बघत पण नाही कधी म्हणे. आणि ते माझ्या देवांना तू हे केलं म्हणे, वाटवलंस म्हणे, म्हणून तिने पिशवी माझ्या डोक्यामध्ये मारली.
बरं. तुम्ही या विरोधात काही तक्रार दाखल केली आहे त्यांच्या विरोधात?
हो.
तर ह्या यादवबाई आहेत मराठा समाजाच्या, यांच्या <clears throat> वर FIR दाखल झाली होती, मारहाण केली गेली होती की तू आमचे देव बाटवलेस, मराठा जातीचे आहेस, तू शूद्र आहेस, तुझे देव वेगळे आहेत, खंडोबा म्हसोबा हे तू रस्त्यावर पडलेले देव आहेत, आम्ही यांच्याकडे बघत पण नाही, तू मात्र अधिकार तुझा धार्मिक अधिकार नसताना माझ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये तू स्वयंपाक केलंस वगैरे वगैरे, त्यामुळे माझे देव बाटले असं या ब्राह्मणबाईंनी म्हणून त्या यादवबाईंना मारहाण केली आणि त्यांच्यावर FIR पोलिसांनी दाखल करून घेतली पुण्यामध्ये. तर हे आणि ह्याच्यात आश्चर्य काहीच नाही आहे. गणपती बसवण्याचा अधिकारसुद्धा शूद्रांना, मराठे, पटेल, यादव, जाट बीट कोणालाच नाही. हे अथर्व शीर्ष जे काय आहे त्यांचं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की शूद्रांना तो अधिकार नाही. हे तर लोकमान्य टिळकांनी हे सुरू केलं सत्यशोधक चळवळ दडपण्यासाठी. हे गणेशोत्सव आणि शिवाजी उत्सव, त्याच्या निमित्ताने नावाला शिवाजी उत्सव साजरा केला, शिवजयंती उत्सव केला, तो पण नंतर मागे पडला आणि त्यांनी गणेशोत्सवाचं स्तोम माजवलं. सत्यशोधक चळवळ बरोबर सिस्टमॅटिकली त्यांनी मागे दडपली आणि त्या निमित्ताने यांनी सगळ्या बहुजनांना नादी लावलं आणि आपण सगळेजण गावोगावी आणि गल्लोगल्ली घरोघरी गणपती बसवायला लागलो. पण प्रत्यक्ष ह्या गणपती बसवण्याचा अधिकारच शूद्रांना नाही, कारण शूद्रांना हे अधिकारच नाहीत असं काही करण्याचे ब्राह्मण धर्मानुसार. आता ब्राह्मण धर्माला आपण आता हिंदू धर्म म्हणू लागलो आहे ब्रिटिश आल्यानंतर, त्याच्यात मोठं राजकारण देखील आहे. आता काही या मनुस्मृतीच्या गोष्टी आहेत, या नरहर कुरणकर सरांनी त्याच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे, अनेक भाषणं केलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळलेली आहे, का जाळली आहे हे नीट समजून घ्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यानंतर 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत, ह्या फक्त महारांना दिलेल्या नाही आहेत. महार सुधारले, त्यांची प्रगती झाली, ते आर्थिकदृष्ट्या असतील मागासलेले, परंतु वैचारिकदृष्ट्या हे सगळ्या जे ब्राह्मणवादाच्या चंगुलात गुलामगिरीमध्ये मानसिकदृष्ट्या अडकलेले मराठा, राजपूत, क्षत्रिय समजणारे, स्वतःला स्वतःला उच्च समजणारे माळी, धनगर, कोळी, साळी, वंजारा, ज्या काय माधव जाती, तेली, आता हे साहेब जे आहेत तडस साहेब हे तेली समाजाचे आहेत असं कोणीतरी म्हटलं, आता मला माहीत नाही ते एक्झॅक्टली, असतीलही. हे सगळ्या समाजातले ब्राह्मणवादाच्या गुलामगिरीमध्ये अडकलेल्या लोकांपेक्षा बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर चालणारे महार हे मानसिकदृष्ट्या अत्यंत प्रगत झालेले आहे.
आणि हे सांगताना मला कुठलीही शंका वाटत नाही. बाबासाहेबांनी याच्यासाठी तुम्हाला धर्मच हवा असेल तर हा घ्या ओरिजिनल या भूमीचा धर्म सगळा, आणि बुद्धाचा मार्ग दिला. आणि जर तुम्हाला या मनुवादाच्या ब्राह्मणवादाच्या चंगुलमधून बाहेर यायचं असेल तर या 22 प्रतिज्ञा आहेत, ह्या 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. ह्या समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. हे आणि शूद्र जे लोक आहेत म्हणजे ब्राह्मण धर्मानुसार शूद्र, शिवराय शूद्र होते तर तुम्ही कोण आले? लोकांना फार वाटतं की हे अस्पृश्य आहे, मग त्याच्यावरच्या आम्ही शूद्र आहोत, पण ते स्वतःला शूद्र नाही म्हणत, ते हिंदुत्ववादी म्हणतात स्वतःला. तुम्ही कितीही हिंदुत्ववादी म्हणा स्वतःला, कितीही काही म्हणा, कट्टर हिंदू म्हणा, तुमचं स्थान हे मनुस्मृतीनुसार आणि ब्राह्मण धर्मानुसार रामायण, महाभारत, सर्व पुराणं, शास्त्र, शंकराचार्यांचं जे सगळं आहे मान्यता साहित्य यानुसार हे स्थान बदलू शकत नाही. हे अढळ आहे. म्हणजे एक बाबा आहे, पॉलिटिकल बाबा बागेश्वर म्हणून, त्याने एक मोहीम चालू केली होती की सारे सब जात छोडो और एक हिंदू एक हो जाओ. याला शह देण्यासाठी, याला कापण्यासाठी शंकराचार्य जे आहेत ते पुढे आले आणि ते म्हणले की हा बाबा राजनीती करतो आहे, धर्मानुसार हे एक होऊच शकत नाहीत जाती आणि वर्ण, हे वेगवेगळेच आहेत आणि हेच धर्मामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे ब्राह्मण is not equal to Kshatriya is not equal to Vaishya is not equal to Shudra is not equal to अंत्यज. अंत्यज म्हणजे दलित. आणि काही दलित ज्या जाती आहेत महार जाती सोडून, त्यांना असा हिंदू धर्माचा हिंदुत्ववादाचा पुळका येतो की त्यांना असं वाटतं की त्यांना ब्राह्मणांच्या बरोबरीचं स्टेटस मिळालं आहे की काय. परंतु कितीही झालं तरी धर्मशास्त्रानुसार हे एक होऊ शकत नाही. हे मी नाही म्हणत आहे, हे शंकराचार्यांनी रिसेंटली स्टेटमेंट केलेलं आहे आणि सगळे शंकराचार्य याच्यावर ठाम आहे, लक्षात घ्या. त्यामुळे स्वतःला ब्राह्मण धर्माशी जोडून घेणारी ही जी मंडळी आहे, ब्राह्मण देवी देवतांचं कर्मकांडांचं पालन करणारे ह्या तडस साहेबांसारखे लोक, यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. काही मनुस्मृतीमध्ये शूद्रांविषयी जे सांगितलेलं आहे, शूद्र म्हणजे कोण? ब्राह्मण सोडून उरलेले सगळे, लक्षात घ्या. जे राजपूत स्वतःला क्षत्रिय म्हणतात ते नवक्षत्रिय आहेत. तुम्हाला काही विधी वगैरे लावून क्षत्रिय म्हणून घेण्यात आलेला आहे. हे विधी इतके घाण आहेत डिस्क्राईब केलेले महाभारतात आणि या सगळ्या संदर्भात की तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला माझा सांगण्याचा राग येईल. त्यामुळे मी त्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओत ते सांगत नाही, मी दुसरीकडे सांगितलेलं आहे आणि तुम्हाला वाचता देखील येईल. परशुरामाची जी स्टोरी आहे, 21 वेळा क्षत्रिय सगळे कापले, निक्षत्रिय केले, त्यानंतर नवीन क्षत्रिय कसे उत्पन्न झाले ब्राह्मणांपासून, याची मोठी कथा त्यांनी लिहिलेली आहे. ह्याच कथा त्यांनी इतर पात्रांना देखील, रामाच्या जन्माला देखील लावलेली आहे ही कथा.
तर शूद्रांविषयी मनुस्मृती काय म्हणते? मनुस्मृती हे आता डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायन यांनी हिंदीतनं एक्सप्लेन केलं आहे, पण मनुस्मृतीतले संस्कृत कोट जसेच्या तसे आहेत जे इतर ठिकाणी देखील आहेत. त्या आता संस्कृत मी वाचत नाही, पण त्याचे अर्थ तुम्हाला वाचून दाखवतो. अशा प्रभूने ज्या ज्या प्रभूने सृष्टीचा आरंभ केला आणि त्याने ज्या प्राण्याला कर्मानुसार जो जन्म दिला तो जन्म, ते कर्म त्याला पुन्हा पुन्हा तेच ते जन्म मिळतील आणि त्याला तेच ते कर्म करावे लागतील. म्हणजे तुम्ही शूद्र म्हणून जर जन्माला आलेला असाल तर तुमच्या पुढचे सगळे जन्म हे शूद्र म्हणूनच होणार आणि तुम्हाला तेच कर्म करत राहावे लागणार जन्मानुजन्म. हे असं मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. उस प्रभु ने सृष्टि के आरंभ में जिस प्राणी को जिस कर्मों में नियुक्त कर दिया वह अपने अगले जन्मों में भी उन्हीं कर्मों को करता रहेगा. सृष्टीच्या आरंभापासून ते चालूच राहणार. दुसरं त्यांनी हे या वर्णाविषयी आणि कर्माविषयी लिहिलेलं आहे की ईश्वर ने शूद्र को केवल एक ही कर्म करने का आदेश दिया और वह यह कि वह उपर्युक्त तीनों वर्णों मतलब ब्राह्मण, क्षत्रिय तथा वैश्यों की सेवा किया करे. हे शूद्रांचं काम आहे या ब्राह्मण धर्मानुसार, ज्याला आज आपण हिंदू धर्म म्हणतो. तुम्ही कितीही पुढे मॉडर्न झाले, संविधानाचं राज्य आलं, काही आलं, जेव्हा तुम्ही म्हणाल की मी हिंदू धर्मात आहे तेव्हा तुम्हाला तुमचा वर्ण आवश्यक आहे आणि त्या वर्णानुसार कर्म आवश्यक आहे. असं तुम्ही पाळत असाल तरच तुम्ही त्या धर्माचं पालन करता आहात, असं शंकराचार्य सांगतात. आता पुढे आपण बघूयात याच्यामध्ये शूद्रांच्याबद्दल काय काय लिहिलेलं आहे या मनुस्मृतीमध्ये. मनुस्मृती हा सावरकर, गोलवलकर आणि हे जे सगळे लोक आहेत यांनी प्रमाण मानलेला ग्रंथ आहे. RSSला हा ग्रंथ देशाची संहिता व्हावा, सावरकर आणि या लोकांना हा सर्व ग्रंथांमध्ये उत्कृष्ट असा ग्रंथ वाटतो आणि BJP आणि RSSच्या लोकांना हे संविधान व्हावं असं त्यांचं वाटतं. आणि RSSमध्ये त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये देखील हे लिहिलं आहे की हेच संविधान असावं देशाचं, म्हणजे याच्याप्रमाणे जे वर्णव्यवस्था आहे याच्यामध्येच तुम्ही असावेत. त्यामुळे हे जे अपमान झाल्याचं जे म्हणतायत तडस साहेब, तर हे म्हणजे अज्ञानी आहेत. तुम्हाला माहीत नाही का, ज्या ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही आहात त्या ऑर्गनायझेशनच्या नियमावलीमध्येच ते लिहिलेलं आहे. तुम्ही अज्ञानी आहात तर ते काय करणार आहेत? एका अविद्येने हे सगळं केलेलं आहे, लक्षात घ्या. आता पुढच्या 2-3 गोष्टी मी यातल्या वाचतो आणि मग आपण पुढे जाऊयात. यदि वैश्य या शूद्र अतिथि रूप में ब्राह्मण गृहस्थ के यहाँ आ जाए तो उस पर दया करके उन्हें नौकर चाकर के साथ बिठाकर भोजन कराना चाहिए. तो किती का सद्गुणी असे ना, त्याला नोकरां चाकरांसोबत तुम्ही घरात जेवण द्यायचं. जहाँ शूद्रों का राज्य हो वहाँ न रहे.
लक्षात घ्या. अधार्मिक जनों से घिरा न रहे, म्हणजे त्यांच्या ब्राह्मण धर्माचे लोक नसतील तर तिथे राहू नका. पाषाण गणों से घिरा न रहे, अंत्यज लोगों से दूर दूर रहे, अस्पृश्य लोकांपासून लांब लांब राहा. जो व्यक्ति किसी भी शूद्र को धर्म का उपदेश देता है, वो उसे किसी भी व्रत नियम को पालन करने का आदेश देता है, वह उस शूद्र के ही साथ साथ असंवृत्त नाम के नरक में जा गिरता है. आता हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. जी व्यक्ती शूद्राला धर्म सांगेल, त्याला ज्ञान देईल, तो तो शूद्र तर नरकात जाईलच या असंवृत्त, परंतु ते ज्ञान देणारी व्यक्ती देखील त्या नरकामध्ये जाईल. आणि म्हणूनच रामायणामध्ये, वाल्मिकी रामायणामध्ये जो शंभूक नावाचा एक साधक आहे, मेडिटेटर आहे, योगी आहे, तो जेव्हा ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करत असतो आणि तो ते ज्ञान इतरांना देखील वाटतो, परंतु हा शूद्र असल्यामुळे एका ब्राह्मणाच्या घरी जेव्हा त्याचा मुलगा अकाली मरतो, तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो की राम, तुझ्या राज्यामध्ये काहीतरी अधार्मिक सुरू आहे म्हणून माझा मुलगा मेला. तो राम शोधायला जातो तर त्याला हा शूद्र तपस्या करताना दिसतो. रामाला वाटतं की हे अधार्मिक आहे म्हणून राम शंभुकाची मान कापून टाकतो. हे मी नाही म्हणत, हे रामायणामध्ये दिलेलं आहे. रामाने शंभुकाला का मारलं तर तो शूद्र होता आणि तरी देखील तो ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न करत होता, शिक्षण घेत होता, अध्यापन करत होता, म्हणून मारलंय. आणि हा नियम आहे, ब्राह्मण धर्माचा नियम आहे. पुढे बघा, यदि अपना जन रहे तो ब्राह्मणों को चाहिए कि किसी भी शूद्र को ब्राह्मण की मृतदेह का स्पर्श न करने दे, और यदि शूद्र ब्राह्मण की मृतदेह का भी स्पर्श कर देगा तो वह ब्राह्मण स्वर्ग नहीं जाएगा. एखाद्या ब्राह्मणाच्या मृतदेहाला जरी शूद्राने स्पर्श केला तरी तो मृतदेह हा ज्याचा होता तो माणूस नरकात जाईल, स्वर्ग नाही मिळणार त्याला. जो नाम मात्र का ब्राह्मण है वह भी राजा के लिए अथवा राजा की ओर से धर्मोपदेशक हो सकता है. शूद्र 3 काल तक नहीं हो सकता. शूद्र धर्माचं ज्ञान देऊ शकत नाही, म्हणूनच शंभुकाला मारलंय. शंभुक म्हणजे कोण? शूद्र. शूद्र म्हणजे काय? आजचे ओबीसी लोक. ओबीसी म्हणजे कोण? सगळे इन्क्लुडिंग मराठा. फक्त त्या लेबलवर ओबीसीवर जाऊ नका, हे सगळे शूद्र. शिवराय, शाहू महाराज शूद्र, तर बाकीचे सगळे 96 कोळीसुद्धा शूद्रच आहेत. हे पुन्हा पुन्हा मी सांगतो की प्रवीणदादा गायकवाडांचं जे पुस्तक आहे त्याच्यात पूर्व प्रमाणासहित सांगितलेलं आहे. जिस राजा के राज्य में कोई शूद्र न्यायाधीश होता है तो उस राष्ट्र का देखते देखते वैसे ही अधपतन होता है अथवा उसकी वैसी दुर्दशा होती है जैसे कीचड़ में धसी हुई गौ की. शूद्र लोकांनी न्यायाधीश बनायचं नाही, स्पष्ट नियम आहे. पुढचं, जिस देश में शूद्रों की अधिकता होगी, जो देश नास्तिकों से आक्रांत होगा, उस देश का शीघ्र नाश हो जाएगा. वहाँ दुर्भिक्ष और बीमारियों का राज्य रहेगा. आता याच्यावरून हे नास्तिक कोणाला म्हणायचे? तर हे बुद्धाच्या फॉलोअर्सला नास्तिक म्हणायचे. आणि हे याचा समवाच्य शब्द काय, तर शूद्र. म्हणजे बुद्धाचे जे पूर्वीचे फॉलोअर आहेत, म्हणजे पूर्वीचे जे क्षत्रिय खत्तीय लोक होते, ते आज OBC, SC, ST झालेले आहेत. ह्या लोकांचं जिथे प्राबल्य असेल तो देश चांगलं त्याचं होणार नाही, असं मनुस्मृती म्हणते. म्हणजे अर्थात ही मनुस्मृती 2000 सालच्या आसपास लिहिली गेली, तर त्यांनी त्या बुद्धिझमच्या विरोधात लिहिलं आहे. आणि बुद्धाचे जे फॉलोअर होते, बाबासाहेबांनी जे म्हणलं आहे शूद्रपूर्वी कोण आणि अस्पृश्यपूर्वी कोण, तर हे पूर्वीचे खत्तीय लोक, श्रमणवंशीय. यदि शूद्र अभिमान के कारण ब्राह्मणों को धर्मोपदेश देने की गुस्ताखी करे तो राजा को चाहिए की उसके मुंह और कान में खौलता हुआ तेल डलवा दे. शंभूराजांची हत्या अशीच काहीतरी झाली आहे असं म्हणतात. शूद्राने जर धर्माबद्दल काही ज्ञान, त्यांनी संस्कृत पंडित असल्यामुळे संस्कृतमधून ग्रंथ लेखन केलं होतं, त्यामुळे असं म्हटलं जातं. आता अंत्यजांविषयी म्हणजे अस्पृश्यांविषयी त्यांना तर फारच आणखी घाणेरड्या शिक्षा आहेत. यदि कोई नीच वर्ण का मनुष्य ऊंचे वर्ण के साथ एक आसन पर बैठना चाहे तो राजा उसकी कमर दबाव दे, उसे देश से निकाल दे अथवा उसके चूतड़ का मांस कतरवा ले. हे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. एका आसनावर जर बसला शूद्र अस्पृश्य ब्राह्मणांच्या, तर राजाने इतकी घाण शिक्षा त्यांना द्यायची आहे. लक्षात घ्या. शूद्र भले ही खरीदा गया दास हो चाहे न भी हो, राजा को चाहिए कि उससे दास का काम ले, क्योंकि ब्रह्मा ने उसकी रचना ब्राह्मण की दासता करने के लिए ही की है. स्वामी से त्यागा जाने पर भी शूद्र सेवा वृत्ति से मुक्त नहीं माना जा सकता. सेवा करना ही उसकी स्वाभाविक वृत्ति है, उससे उसे कौन छुड़ा सकता है? ब्राह्मण को आवश्यकता पड़े तो वह शूद्र का धन बे रोक टोक ले ले, क्योंकि उसका अपना धन तो है ही नहीं, वो हो ही नहीं सकता, वो किसी भी धन का मालक नहीं हो सकता. शूद्र को झूठा खाना दे, पुराने वस्त्र पहनने के लिए दे, निस्सार धान्य दिए जाए और फटे पुराने ओढ़व बिछावन दिए जाए. यदि शूद्र समर्थ हो तब भी उसके पास धन का संचय नहीं होने देना चाहिए. यदि शूद्र के पास धन हो जाता है तो वह शूद्र ब्राह्मणों को ही कष्ट पहुंचाता है. बिल्ली, नेवले, नीलकंठ पक्षी, मेंढक, कुत्ता, गो, उल्लू, कौवे की हत्या कर डालने पर जो प्रायश्चित करना है वह शूद्र की हत्या करने पर किया जाए. म्हणून शूद्र, अस्पृश्य, आदिवासी, SC, ST, OBC लोकांचे खून होऊन जातात, त्यांच्यावर अत्याचार होतात, तरी न्यायव्यवस्थेमध्ये त्यांना न्याय मिळेलच असं नाही आणि समाजातही याच्या गोष्टीचं फारसं वाईट वाटलं जात नाही. उलट त्या अर्थी जर एखादा उच्चवर्णीयाच्याबद्दल काही असे अत्याचार झाले तर लगेच त्याच्यावर खूप मोठी हाहाकार व्यक्त केला जातो, मोठे मोठे कॅन्डल मार्च निघतात, लगेच तातडीने गोष्टी केल्या जातात. मात्र SC ST OBCबद्दल असं झालं तर याच्यावर फारशी कोणी रिॲक्शन करत नाही. तर ह्या सगळ्या सिस्टममधून सुटका नाही हे जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं, 1935च्या आसपास त्यांनी डिक्लेअर केलं येवल्याला की मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि त्यांनी जो 20 वर्षापेक्षा जास्त वेळ घेतला, त्यांनी खूप त्याच्या आधी प्रयत्न केला, मला मंदिर प्रवेशाचा हक्क पाहिजे, मला चवदार तळे पाण्याचा हक्क पाहिजे, राम मंदिराचा एंट्रीचा हक्क, पंढरपूर मंदिराच्या एंट्रीचा हक्क. नंतर बाबासाहेबांच्या लक्षात आलं की याच्याने काहीच होणार नाही. हे हक्क जरी मिळाले आपल्याला मंदिरात घुसण्याचे, संविधानाने नोकऱ्या मिळाल्या, संध्या मिळाल्या, तरी हिंदू म्हणून जेव्हा तुम्ही जगाल, ब्राह्मण धर्माचं म्हणून जेव्हा तुम्ही जगाल, त्यावेळेला तुमच्याकडे बघताना तुम्ही कोणत्या वर्णाचे, कोणत्या जातीचे हे बघूनच तुम्हाला धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक दृष्टीने ट्रीट केलं जाईल. हे जेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आलं तेव्हा बाबासाहेबांनी 1935ला डिक्लेअर केलं की मी हिंदू म्हणून मरणार नाही. हिंदू धर्म म्हणजे ब्राह्मण धर्म. आणि 1956ला बाबासाहेब आंबेडकरांनी हे त्यागलं आणि 22 प्रतिज्ञा त्यांनी आपल्या अनुयायांना दिल्या. आता या 22 प्रतिज्ञा फार महत्त्वाच्या आहेत. आता मी सगळ्या वाचत नाही इथे, परंतु ह्या 22 प्रतिज्ञा हे शूद्र जमातीचे जे लोक आहेत, हिंदू धर्मातले, ब्राह्मण धर्मातले आणि महार व्यतिरिक्त जे इतर जे अंत्यज आहेत, म्हणजे पूर्वीच्या अस्पृश्य समाजातले, यांनी समजून घेणं गरजेचं आहे. महार लोकांना या समजल्या आहेत, परंतु हे बाकीच्या लोक समजून घेत नाही. त्यांना वाटतं की या पॉलिटिकल आहेत, त्या पॉलिटिकल नाही आहेत. या एक एक प्रतिज्ञेमध्ये इतकी ताकद आहे की ही ब्राह्मणवादाचा, विषमतावादाचा, कर्मकांडाचा हा जो सगळा जो डोलारा आहे हा उद्ध्वस्त करून टाकायची ताकद आहे. त्यामुळे 22 प्रतिज्ञा समजून घ्या. मी या व्हिडिओच्या खाली 22 प्रतिज्ञा लिंकमध्ये कमेंटमध्ये टाकतो, डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, त्या बघा आणि समजून घ्या एक एक 22 प्रतिज्ञा. 22 प्रतिज्ञेवर मी एक व्हिडिओ केलेला आहे, मोठा लांब व्हिडिओ आहे, तो देखील समजून घ्या. आणि जोपर्यंत तुमच्या मनामध्ये एक अंधश्रद्धा राहील, हिंदुत्ववाद, कट्टर हिंदू, हे ज्यांना त्याचा फायदा होतो, मंदिरं तयार होतात, त्यांचे बिझनेसेस होतात, त्यांना रोजीरोटी मिळते, त्यांचं प्रस्थापित होतं, डॉमिनन्स प्रस्थापित होतो, राजकारणामध्ये डॉमिनन्स प्रस्थापित होतं, त्यांचे लोक कमी असतानाही लोक त्यांना हिंदू म्हणून निवडून देतात मोठ्या संख्येने, सगळे लोक lower caste, SC, ST, OBC, हे सगळं त्यांचा फायदा होतो. परंतु शूद्र SC, ST, OBCला जातींचा काय फायदा होतो? तर काही फायदा होत नाही. हिंदुत्वाने काहीच फायदा होत नाही, कट्टर धार्मिकतेने काहीच फायदा होत नाही. संविधानाचं मात्र तुम्ही पालन केलं, संविधानिक हक्कांची मागणी केली, त्याच्यावर अडून राहिले तर मात्र तुम्हाला कोणीही मिस्ट्रीट करू शकणार नाही. जसं यांना मंदिरातून, राम मंदिरातून पुरोहिताने हाकलून दिलं, तडस, मिस्टर तडस आणि मिसेस तडसना संविधानाच्या कायद्यामध्ये असं कोणीही तुम्हाला करू शकत नाही, लक्षात घ्या. आता त्याच मंदिरात फडणवीस गडकरी गेले, कुलकर्णी जोशी गेले तर त्यांना कोणी धाडस करणार नाही परत पाठवण्याचं. परंतु कोणी SC ST OBC गेलं, तुम्ही राष्ट्रपती झालात, मुख्यमंत्री झालात तरी तुम्हाला अडवलं जाईल, लक्षात घ्या. I hope this makes sense. आणि लोक डोक्यात प्रकाश पाडून घेतील, विशेषतः जे बहुजन लोक ज्यांना कट्टर हिंदुत्व आणि हिंदुत्ववाद यांचा नशा चढलेला आहे, मॉर्फिनचा नशा, हिरोईनचा, हा कधीतरी उतरेल. याच्यासाठी 22 प्रतिज्ञा वाचा, बाबासाहेब वाचा, महात्मा फुले वाचा, शाहू महाराज वाचा, खरा शिवाजी महाराजांचा जो हे आहे इतिहास आहे तो वाचा आणि मग सगळ्यांचे डोळे उघडतील. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.